बातमीचा अर्थ आहे भरोसा आणि तुमचा भरोसा आहे आमची जिम्मेदारी. आपण पाहत आहात N C N news T V Degloor. राज्य मागास आयोगाच्या वतीने तेवीस ते जानेवारी एकतीस दरम्यान मराठा समाजाचे सामाजिक व शैक्षणिक मागासलेपण तपासण्यासाठी तालुक्यातील प्रत्येक गावात व देगलूर शहरात घरोघरी सर्वेक्षण करण्यासाठी येणाऱ्या प्रगणकांना कुटुंब प्रमुखांनी घरी थांबून आपली माहिती द्यावी, तसेच गाव पातळीवरील सर्व अधिकारी कर्मचारी यांनी प्रगणकांना सर्वेक्षणासाठी सर्वतोपरी सहकार्य करावे, असे आवाहन तहसीलदार श्री राजाभाऊ कदम यांनी केले. येथील तहसील कार्यालयात आयोजित प्रगणकांच्या सर्वेक्षण प्रशिक्षणात मार्गदर्शन करताना ते बोलत होते. मंचावर उपस्थित असलेले नायब तहसीलदार श्री संजय नागमवाड व मुख्याधिकारी तानाजी चव्हाण यांनीही यावेळी मार्गदर्शन केले. पुढे बोलताना तहसीलदार राजाभाऊ कदम असे म्हणाले की, युद्धपातळीवर होणाऱ्या या सर्वेक्षणासाठी तालुक्यातील सर्व कार्यालयाचे विभाग प्रमुख हे नियंत्रण अधिकारी असून ते प्रत्येक गावात होणाऱ्या सर्वेक्षणाची नियमित पाहणी करतील. गाव पातळीवरील सर्व अधिकारी कर्मचारी, ग्रामसेवक, तलाठी, कृषी सहाय्यक, पोलीस पाटील, कोतवाल यांनी सर्वेक्षणासाठी येणाऱ्या प्रगणकांना सर्वतोपरी सहकार्य करावे. सर्वेक्षणादरम्यान कुटुंब प्रमुखांनी घरी थांबून आपली माहिती प्रगणकांना द्यावी.
नमस्कार, मी Isaac Patel, N C N news T V मध्ये आपले स्वागत आहे. आज आपण पाहू शकता देगलूर शहरातील संपूर्ण मराठा समाजातील नागरिकांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी आज आम्ही या लाईव्ह आपल्याला N N C N T V मार्फत तहसील कार्यालयामधून देत आहोत. आज आमच्यासोबत नायब तहसीलदार साहेब उपस्थित आहेत आणि जे मराठा समाज मागासलेला असेल, शैक्षणिक असेल, समाजामध्ये ज्या पद्धतीचे त्यांची पूर्तता करण्यासाठी, विचारपूस करण्यासाठी या ठिकाणी एक पथक येणार आहे तहसील कार्यालयामार्फत. तर हे तेवीस जानेवारीपासून तर एकतीस जानेवारीपर्यंत सर्वांच्या घरी येऊन हे विचारपूसना करतील, प्रश्न विचारतील आणि त्याचे उत्तर पण घेतील आणि याची पुढची माहिती नायब तहसीलदार साहेबांकडून जाणून घ्या. साहेब, हे जे समिती नेमण्यात आलेली आहे ते समितीमध्ये काय काय अशा पद्धतीचे प्रश्न विचारण्यात येणार आहेत?
आपल्याकडे महाराष्ट्र राज्य मागासवर्गीय आयोग यांच्यामार्फत मराठा समाज व खुल्या प्रवर्गातील नागरिकांचे तेवीस जानेवारीपासून सर्वेक्षण होणार आहे. ते प्रत्येक गावामध्ये, शहरामध्ये, प्रत्येक घरामध्ये जाऊन करायचं आहे. त्याच्यामध्ये जे काही मराठा समाजाचे सामाजिक, शैक्षणिक आणि आर्थिक मागासलेपणा तपासण्यासाठी हे सर्वेक्षण होणार आहे.
तर हे
सदर सर्वेक्षणासाठी माननीय जिल्हाधिकारी यांच्या निर्देशानुसार व आयोगाच्या निर्देशानुसार प्रगणक यांची नियुक्ती केलेली आहे. जसं गा त्या गावाची लोकसंख्या असेल त्या अनुषंगानं त्या त्या म्हणजे दोन तीन चार जे काही लोकसंख्येच्या अनुषंगानं कुटुंब संख्या जी असतील त्या कुटुंबाच्या संख्येच्या अनुषंगाने आपण ते प्र प्रगणक नेमलेले आहेत. त्यांच्यावर प्रत्येक पंधरा ते वीस प्रगणकाच्या वर एक पर्यवेक्षक आम्ही नेमणूक केलेला आहे. त्यांनी तो त्यांच्या कामाचा आढावा दररोज घेतील आणि हे जे प्रशिक्षण प्रगणक आहेत प्रत्येकाच्या घरी जाऊन त्या कुटुंब प्रमुखाची चौकशी करतील. कुटुंब प्रमुखांनी ज्या काही गोष्टी आहेत जवळपास एकशे ब्याऐंशी प्रश्न त्या कुटुंब प्रमुखांना विचारतील. त्याच्यामध्ये कुटुंब प्रमुखाचं नाव असेल, त्यांच्या त्यांची जातीचा उल्लेख असेल किंवा त्यांच्या इतर शेतीबद्दल विचार असेल, व्यवसाय असेल, नोकरी असेल, त्याबद्दलची माहिती त्या ॲपमध्ये मोबाईलद्वारे ॲप ॲप डाउनलोड करून त्याची माहिती त्या ॲपमध्ये ऑनलाईन भरायची आहे आणि त्याची कुठलीही तपासणी वगैरे करायची नाही. जे काही कुटुंब प्रमुख माहिती देतील ते ॲपमध्ये भरायचं आहे. अशा पद्धतीने आपण तेवीस तारखेपासून म्हणजेच आजपासून आपण सर्वेक्षण सुरू केलेलं आहे. मॅक्झिमम ठिकाणी सर्वेक्षण सकाळी आठ वाजल्यापासून चालू झालेलं आहे. लोकांचा सुद्धा प्रतिसाद चांगल्या प्रकारे होत आहे आणि ते एकतीस तारखेपर्यंत आपल्याला कुठल्याही परिस्थितीमध्ये हे जे काही सर्वेक्षण आहे ते पूर्ण करून शासनाकडे अहवाल दाखल करायचं आहे.
पूर्ण देगलूर तालुक्यामध्ये हे करणार आहात
पूर्ण देगलूर तालुक्यामध्ये आणि देगलूर शहरामध्ये सुद्धा
ग्रामीण प्रत्येक गावागावामध्ये प्रत्येक.
प्रत्येक घरामध्ये कुठल्याही जातीचा जातीच्या कुटुंबातील घर असेल, कुठल्याही कुटुंबात कोणतंही कुटुंब जर कुठल्याही जातीचं असेल तर त्यांच्या घरी जाऊन सर्वेक्षण करण्यात.